ओझर नगरपरिषद निवडणूक ही दोन डिसेंबरला होणार आहे. दोन डिसेंबरला मतदान आणि तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे. ओझर नगरपरिषद पंचवार्षिक निवडणुकीतील वॉर्ड क्रमांक दहाचे राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार शामराव भाऊराव कदम व सौ पूजा कैलास शिंदे यांना तसेच थेट नगराध्यक्षपदाचे उमेदवार सौ प्रज्ञाताई हेमंतराव जाधव यांना मतदारांचा चांगलाच पाठिंबा मिळत आहे. तसेच ज्येष्ठांचा आशीर्वाद देखील मिळत आहे. याचे कारण असे की वॉर्ड क्रमांक दहामध्ये निवडणुकीपूर्वीच अनेक विकास कामे निफाड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आमदार दिलीप काका बनकर यांच्या निधीमधून झाले आहेत. यामध्ये सभामंडप, रस्ते, तुळजाभवानी मंदिर परिसरात पेवर ब्लॉक असे अनेक कामे निवडणुकीपूर्वीच झालेले आहेत. त्यामुळे उर्वरित विकास कामे करण्यासाठी राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सौ पूजा कैलास शिंदे व शामराव भाऊराव कदम यांनी केले आहे. निवडणूक कोणतीही असो, जनता ही काम करणाऱ्याला नक्की साथ देते. त्यामुळे झालेल्या विकास कामांमुळे निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांना फायदा होईल असे म्हणायला हरकत नाही.
नमस्कार, माझे नाव सौ पूजा कैलास शिंदे. मी वार्ड क्रमांक दहामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून ओझर नगर परिषद निवडणुकीकरता उमेदवारी करत आहे. वार्ड क्रमांक दहामध्ये रस्ते, सभामंडप तसेच अ, तुळजाभवानी मंदिर येथे पेवर पेवर ब्लॉक, अ, लहान मुलांसाठी उद्यानं, छत्रपती अ, शिवाजीनगर छत्रपती शिवाजीनगर येथे रस्ते, सर्व विकास कामे निफाड तालुक्याचे कार्यसम्राट आमदार दिलीप काकाजी बनकर यांच्या निधीतून सर्व विकास कामे झालेली आहेत. येत्या दोन डिसेंबरला मला तसेच माझ्या समवेत असलेल्या शामराव भाऊराव कदम तसेच थेट नगराध्यक्षासाठी सौ प्रज्ञाताई हेमंत भाऊ जाधव या उमेदवारी करत आहे. आमची निशाणी घड्याळ आहे. घड्याळ निशाणी समोरील बटन दाबून आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करा. धन्यवाद.
पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त या शिवाजीनगर, संजीवनी नगर, ह्या गणेश नगर, दत्तनगर, टिळकनगर या प्रभा प्रभागामधून सौ पूजा कैलास शिंदे या नगर नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहेत. तसेच शामराव भाऊराव कदम हे पण ह्या प्रभागामधून नवर नगरसेवक पदासाठी उमेदवारी करत आहेत. तसेच प्रज्ञाताई हेमराज जाधव ह्या पण नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी करत आहेत. तरी सर्व नागरिक बंधू भगिनींना माझी विनंती आहे का तुम्ही त्यांना भरघोस मताने निवडून द्यावं आणि ह्या प्रभागामधून जी काही कामे झाली, आपले कार्यसम्राट आमदार दिलीप काकाजी बनकर यांच्या प्रयत्नातून जी कामे झाली आणि अजूनही पुढे होणार आहे, ते कामे करण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी तुम्ही सर्वांना मी विनंती करते का ह्या मतदारांना या शामराव भाऊराव कदम, पूजा कैलास शिंदे, प्रज्ञाताई हेमराज जाधव यांना भरघोस मताने तुम्ही निवडून द्यावं, हीच माझी विनंती. धन्यवाद.
नमस्कार. जय जगदंबा, जय तुळजाभवानी प्रसन्न. मी प्रभाग क्रमांक दहामध्ये उमेदवारी करतो आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घड्याळ निशाने मी स्वतः कदम शामराव भाऊराव आणि माझ्या समेत महिला ग्रुपमधनं आमची पूजाताई उर्फ कैलास अर्चना अर्चना शिंदे, त्याचबरोबर थेट नगराध्यक्ष पदासाठी ज्या प्रज्ञाताई हेमंतजी जाधव या प्रभाग प्रत्येक प्रभागामधनं ज्याला आपण तेरा प्रभागामधनं नेतृत्व कर करताय. मी या ठिकाणी मुद्दामून सन्माननीय मतदार बंधू भगिनींना विनंती करेल, जसजसं गतकाळामध्ये दोन हजार एकवीसमध्ये पर्यंत ग्रामपंचायतीमध्ये प्रशासक आलं, बऱ्याचशा अडीअडचणीला मतदार बंधूंना नागरिकांना त्रस्त व्हावं लागलं. आणि लोकसंख्येचा विचार जर करता बघता उपनगर एवढे डेव्हलप झालं, सगळं सिमेंटीकरण झालं, परंतु ज्या ज्या सुविधा मूलभूत अपेक्षित नागरिकांना काही सुविधा ला मोजक्या सुविधा लागतात. त्यांना स्ट्रीट लाईट अपेक्षित आहे, त्यांना रस्ता अपेक्षित आहे, ड्रेनेजचं पाणी जाणं अपेक्षित आहे, बाकी गार्डन असतात लहान मुलांना खेळण्यासाठी सुसज्ज अशा उद्यान अपेक्षित असतात. वयस्कर वयोवृद्ध लोक वयोवृद्ध ज्येष्ठांना त्यांना असा जॉगिंग ट्रॅक लागतो की जेणेकरून त्याच्या प्रकृतीसाठी रस्त्याला कुठं फिरण्यापेक्षा ते आपल्या आपल्या नगराच्या परिसरात फिरतात. त्या पुढे जाऊन मी सांगेन का गेल्या गतकाळामध्ये दिलीप काकाच्या माध्यमातून भरपूरसे विकास कामं झाले. जवळपास ब्याऐंशी त्र्याऐंशी कामंच आमच्याकडं त्या सगळ्या नोंदी आहे. भरपूर कामं म्हटलं तर त्या काळामध्ये अंडरग्राऊंड गटारी झाले असतील, त्या काळामध्ये कॉन्क्रिटीकरण झाले असेल, डांबरीकरण झाले असेल, खडीकरण झाले असेल, शिवार रस्ते झाले असतील. ह्या पश्चिमेच्या देशाला अतिशय मोठं उद्यान का जे ओझर नगरीमध्ये अतिशय मॉडेल म्हणून गार्डन असेल हे सुद्धा अपेक्षित आहे. आणि कचरा जर म्हटलं तर ह्या प्रभागामध्ये जवळपास पाच कोटी साठ लाखाचे कामं काकाजींनी केले. त्यामध्ये जर त्याचा भाग म्हटलं तर दोन कोटी एकावन्न लाखाचा जो घनकचराचा प्रोजेक्ट तो पण काकाजीने आणला आणि त्याच्यामध्ये प्लॅस्टिकचं वर्गीकरण वर्गीकरण करून आणि जे उरलेलं कचरा असतो त्याचं कंपोस्ट खत करून तो नगर परिषदेचा शेतकऱ्यांना विक्री करून नगर परिषदेचा एक उत्पन्नाचा भागसुद्धा होऊ शकतो, भविष्यात होणार आहे. त्यानंतर आपण जर म्हटलं तर स्वच्छ पाणी देणं अपेक्षित आहे. बाकीचं नागरिकांना सुरक्षेचा प्रश्नसुद्धा मी या ठिकाणी मुद्दा म्हणून आवर्जून व्यक्त करेल. बऱ्यापैकी चेन स्नॅकिंग होतात, ह्या प चांगल्या टॉपचे कॉलनी असलेल्या परिसरामध्ये बकाल असे मुलं फिरताना दिसतात, तिथंसुद्धा थोडंसं त्याला बंधन आलं पाहिजे. राहिलं हे सगळं पाणी जाताना पावसाचं पाणी साचतं, ड्रेनेजचं पाणी जातं आणि मग हे पाणी कुठं जाण्यासाठी त्यासाठी पुढच्या भविष्यामध्ये मलनिस्सारण केंद्र ज्याला म्हणतो, ज्याला डिपॉयझनिंग प्लांट म्हणतात, त्या शासनाच्या दरबारी कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकरांच्या माध्यमातून आम्ही त्या त्याचा पाठपुरावा नक्कीच करणार आहोत. आणि पाठपुरावा करून ह्या उपनगरातील ह्या प्रभाग दहामधील नागरिकांना स्वच्छ पाणी कसं देईल, रस्ता कसा राहील, त्या ठिकाणी त्यांचा सुरक्षेचा प्रश्न जो ऐरणीवर आला आहे, बऱ्याच ठिकाणी दरोडे होत्या, बऱ्याच ठिकाणी चोऱ्या माऱ्या होत्या, त्याच्यासाठी सुद्धा आमचा पूर्ण फोकस असेल. ताईनं तर काल तर सांगितलंच होतं की आमच्या सी सी कॅमेऱ्याचं सुद्धा आमचा प्लॅन आहे. आणि हा इथला नागरिक प्रभाग क्रमांक दहामधला नागरिक वयोवृद्ध असेल, तरुण असेल, मध्यमवर्गीय असेल, महिला भगिनी असेल, सर्वांची सुरक्षिततेची हमी आम्ही चोवीस तास स्वतः घेणार आहोत. म्हणून मतदार बंधू भगिनींना त्या पद्धतीचं आम्ही प्रोसेस पोलीस डिपार्टमेंट असेल, शासनादरम्यान असेल, त्या पद्धतीच्या प्रोसेसमध्ये पण आम्ही जाणार आहोत. आणि मग ह्या ठिकाणी घड्याळ निशाण्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अर्थमंत्री दिली आपले अर्थमंत्री आपले अजितदादा असल्यामुळं तिथं त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे काकाजींचं अतिशय क्लोज आहे, त्यामुळं काकाजींनी जे मागच्या काळामध्ये ओझर शा नगरीसाठी पंचावन्न कोटीपर्यंत जे काम आणले आणि पुढील तो गतकाळाचा निधी होता, पुढच्या काळामध्ये पंचवार्षिकसाठी तो निधीसुद्धा आपल्याला भरपूर काकाजीच्या माध्यमातून शासन दरबारी खेचून आणण्याचा सुद्धा आपला मानस आहे. आणि सुसज्ज ओझर, सुंदर ओझर, एक मॉडेल म्हणून हा प्रभाग करण्याचा आमचं पूजाताईचा आणि माझा स्वतः शामराव कदमचा माझा हा जगदंब आणि चोवीस तास मी अव्याहतपणे आम्ही ह्या प्रभागाच्या मतदारांसाठी उपलब्ध असू. पुन्हा एकदा मी कळकळीची प्रभाग क्रमांक दहाच्या उम मतदार बंधू भगिनींना, सन्मान्य मतदार बंधू भगिनींना कळकळीची विनंती करेल का तुम्ही दोन तारखेला साडेसातला मतदान स्टार्ट होतं, लवकरात लवकर मतदानाला येऊन साडेपाचपर्यंत मतदानाचा अंतिम टाईम असतो, तोपर्यंत मतदान करून कोणी मतदान मतदानापासून वंचित राहणार नाही. आणि मग घड्याळ या निशाणीवर मतदान करून बटन दाबून तिन्ही उमेदवाराला चांगल्या मताधिक्याने निवडून द्याल आणि या तालुक्याचे आमदार कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर यांचे हात बळकट कराल, राष्ट्रवादी काँग्रेसचे हात बळकट कराल आणि पुन्हा एकदा सेवेची संधी द्याल, विकासाची संधी द्याल, हीच या ठिकाणी आई तुळजाभवानी बजरंगबली प्रार्थना करतो आणि माझं मनोगत या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.